नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण आळूची वडी करूया. प्लीज आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. एक वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आणि 1/4 तांदळाचं पीठ, मीठ चवीनुसार, धनजिरं पावडर, मोठं तिखट, थोडासा गोडा मसाला, हाफ टीस्पून गोडा मसाला, एक टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून धनजिरं पावडर, हळद 1/4, हिंग 1 चिमूट, तीळ 1 टेबलस्पून. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि 2 चमचे चिंच, गूळ आणि खजूर घालून चटणी करून घेतली. 1-2 चमचे आपण आता रस वापरूया. आता आपण सगळं एका बाउलमध्ये एकत्र करून घेऊया. तीळ थोडंसं भाजून घ्या, चवीला छान लागतात तीळ भाजलेले. चिंचणी गुळचं पाणी, मी 1-2 खजूर घातले त्याच्यात, 5 चमचा पाणी, थोडं थोडं पाणी घालून मळूया. पातळ करू नका, घट्टच असू दे असं, म्हणजे ते पानाला लावायला येतं छान, ते पानावर छान बसतं ते पीठ. छान मिक्स करून घ्या, थोडंसं फेटा, पीठ हलकं होतं. आता हे आपलं पीठ तयार झालं. आळूची पानं आता हे मी ऊन खूप असल्यामुळं लगेच वाळले, मी काल रात्री घेऊन आलेले.
हे देशी आळूची पानं आहेत बघा, अशी छोटी छोटी असतात देशी आळूची पानं. हे देशी आळूची पानं स्वच्छ पाण्यात घालून अर्धा तास ठेवले, स्वच्छ धुतले आणि आता घेतले आपण. हे बघा, ह्याचे देठ पण मऊ आहेत छोटी पानं असल्यामुळं. थोडंसं तेल लावून घ्या.
बरोबर 12 मिनिट आपण आता हे वाफवून घेऊ. हे बरोबर 12 मिनिटांनी गॅस बंद केला. पानाचा कलर बदललाय आणि छान हे बघा, छान शिजले. आता आपण हे गार करून.
हे पहा, आता हे आपले आळूच्या वड्या तयार झाल्या. बघा, छान असं असं खरपूस तळून घ्या म्हणजे, आणि गॅस बारीक तळा म्हणजे आतपर्यंत तळलं जातं. हे पहा, आहे काय आतपर्यंत तळले.